जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बेलफळाचा मुरब्बा करणार आहे. पाक न करता, न शिजविता आरोग्यदायी recipe आहे. आजची recipe माझी आई करणार आहे. बेल मुरब्बा करण्यासाठी हे बेलफळ स्वच्छ धुवून घेतलं. छान पिकलेलं बेलफळ आहे. मुरब्बा करण्यासाठी याच्या आतील गर घ्यायचा. त्यासाठी बत्ता घेऊन असं बेलफळ फोडून घ्यायचं आहे. बेलफळ वरून कडक आणि आतून मऊ गर असते. बेलफळ आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. असं वरचं साल काढून घ्यायचं. छान पिकलेलं बेलफळ आहे. मार्च ते जुलै महिन्यामध्ये झाडावर पिकलेले बेलफळ मिळतात. बेल हे उन्हाळ्यातील सुपरफूड आहे. असं वरचं साल काढल्यावर हा गर चमच्याने असा काढून घ्यायचा. आतून नरम असल्यामुळे गर सहज निघते. याच पद्धतीने सर्व गर काढून घेते. असा सालीला लागलेला गर पण काढून घ्यायचा. बेलफळाचा खूप छान सुगंध येत आहे. असा सर्व गर काढून घेतला. हे असं मॅश करून घ्यायचं. यामध्ये बी असतात, त्या काढून घ्यायच्या आहे. जेवढ्या काढता येईल तेवढ्या काढायच्या. राहिलेल्या बी साखर टाकल्यावर सहज निघतात. जास्त भांडे न भरविता कमीत कमी भांड्यामध्ये मुरब्बा तयार होतो. बेल मुरब्बा खाण्याचे अनेक फायदे आहेत. यात फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पचनसंस्था निरोगी राहते. हा एक वाटी गर आहे. त्यासाठी अर्धी वाटी साखर, एक वाटी गर असेल तर अर्धी वाटी साखर बरोबर आहे. यामध्ये साखर मिक्स करते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. साखर अशी मिक्स केल्यावर यावर झाकण ठेवून 2 ते 3 तास मुरू द्यायचं. 2-3 तासानंतर यामध्ये साखर छान मुरली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. वेळ असेल तर साखर टाकल्यावर रात्रभर ठेवलं तरी चालेल. यातील राहिलेल्या बी अशा काढून घ्यायच्या. साखर विरघळल्यामुळे ह्या बी सहज निघून येते. बी काढायच्या नसतील तरी चालेल, खाताना वेगळी करता येते. त्याचप्रमाणे यातील असे धागे काढून घ्यायचे. हे असे हे धागे आणि ह्या बी फेकून न देता यामध्ये पाणी टाकून बेल सरबत तयार होते. असा बेल मुरब्बा केल्यावर काचेच्या स्वच्छ कोरड्या भरणीत भरून ठेवल्यास फ्रीजमध्ये वर्षभर छान टिकतो. साखरेचा पाक न करता, न शिजविता पोटासाठी गुणकारी अस्सल चवीचा बेल मुरब्बा तयार आहे. करून बघा, सोपी आरोग्यदायी रेसिपी आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.